थोड्याच वेळात. चला बस धरी. बस. त्या प्लेटची लाईट येणार, CC camera बसवला आहे ना. काय उठलेले आहे श्रद्धा मित्रांनो आणि झोपतच चाललेले आहे कॉलवर. अगं तिकडं माणसं उभं आहे, तिकडं तिकडं. आत कुठं घरात कसं असतोय ग. चांगलीच फिल्डिंग लावल्या, चांगलीच फिल्डिंग लावल्या. एक सुद्धा साप राखू नका उंदरं खायला.
तरी मालकीने इतकी घाण सकाळीच काढली.
आणि ती नारळाचं कशाला ठेवलंय सापासनी बसायला? आणि करावं त्यांचं एवढं कौतुक आहे. त्यांनी कमीत कमी 4 ते 5 साप वाचवलेले आहेत. श्रद्धाने पळून केला रेस्क्यू. 4 वर्षाच्या मागे पहिला साप तो इथंच आणि त्या मापाचाच नाग आहे. हा हा, त्या दिवशी निर्जरा माईनं एक धरला. काढ इकडे एक एक बाळा. ठीक आहे. ज्यावेळी कोणत्याही सापाला हालचाल होत्या, पाईप असला तर गेल्यावेळी त्या रानात नेलता उचलून. हा तिकडं नेलता. लय छान तुम्ही लक्ष ठेवला. बघूया की आता आपण चेक करूया. हा ते ते त्यातलाच लक्षात आलं की आपण एक पकडला आणि एक राहिला येतो बरेच दिवस. त्यावेळी तो इकडे गेल्यामुळं गावला नाही. नाही तिथं ताई लक्ष ठेवायला, ताई तुम्ही लक्ष ठेवा. हाय. घ्या तिथंच बाजूला, तिथंच ठेवा, चालतंय, लांब टाकायला लागत नाही. मग कुठं रे बाळा घे. प्रत्येक वेळी पाईपमध्ये बसायला तो मोकळा नाही. हा हा
धरता येऊनच पुन्हा दिवस गेला इथं.
आहे ना.
अब इकडे यायला बाहेर.
पाईप उचलते का वर?
हो, उचला.
हा.
उचला श्रद्धा, अटॅक. तुमच्याकडे घ्या पाईप.
तर आता पाईपला हात लावतो, पाईप लागत गेला.
नाही, तो अलीकडला पाईप ओढ श्रद्धा.
पुढे गेला, पुढे चाललाय.
पुढं चाललाय.
उचल की पाईप, उचल की. पुढे पुढे गेलाय, पुढे गेलाय, पुढे गेलाय.
कुणीकडे येतोय का बघ मैदानात तुला. कुणीकडे जाऊ शकत नाही. लक्ष मात्र छान ठेवलं. मी तुम्हाला म्हटलं तसंच झालं. एकदा ना एकदा तो मानवी वस्तीत येणार.
अहो, ती गेलाच नाही इथनं.
हं. हिथंच
त्यांचा ठिकाणाच आहे.
खायला खाद्य आहे भरपूर.
आहे की तिथंच आहे, आहे की तिथंच आहे. श्रद्धा खाली होती. सरला आतमध्ये सरला, माघारी सरला, पाटील माघारी सरला.
श्रद्धा, शाबास. लय वेळा चुकवला आता. नागच आहे तुमचं, परफेक्ट आहे.
त्यातलाच आहे.
त्याला भरणी दिदी द्यावं.
त्यातलाच आहे, धुळ्यातलाच आहे.
त्या जुळ्यातलाच आहे, ते दोन्ही होते.
ओय गोरखराव, ओय.
भरणी भरणी ना पोतो नको, पोत्यातनं निघतोय. बरेच दिवसातून सफर. आज कसा दिसला तुम्हाला तो? हा.
ते फिरतोय इथल्या इथं सारखं.
इथल्या इथंच त्याला म्हणजे ही जागाच आहे ना. दोनदा आपण ट्राय केलाय, त्याने दोनदा फसवलंय.
तिथं होता, तिथनं तो खाली उतरला. चिडलेला नाही अजून, फुसकारत नाही ते.
फुसकारत नाही, चिडलेला नाही.
चिडले त्याला काय मांजराने चंप मारले ते का काय झालं?
झोपली ती. पाणी मारलो होतो मी, पार वर तिसऱ्या मजल्यावर होतो पाणी मारत.
दबल्यासारखं वाटतंय ना जरा पोट ते.
पोटाला मिळलं नाही. थंडी कालावधी होता. द्या तिला आता, द्या जावं ते घालते.
तरी अजून मोठी निघते, पण त्याची त्याला धोका वाटत नाही अजून.
हा, धोका वाटत. पुढे गेलं, धोका वाटला तर तो फन बसतोय बसतोय.
बसला पाटील.
धोका वाटला की तो फन काढल्याशिवाय नाही राहत.
सोडणार आहे युट्यूबला पाटील साहेब.
हां, तुम्ही करू नका.
पाटील, तिच्या फडीत 10चा आकडा असतो कधी बघितला तुम्ही?
बघितलाय की रोज 10चा आकडा मोडी लिपीत ते परमेश्वरनंच त्याला केलेलं वरदान आहे. हं.
ते लहानपणी पाचवा नाग आपल्या हातात नवा.
मला पाचवा पाचवा आहे आणि खतरनाक. एकदा ह्यानं दोनदा तुम्हाला फसवलं.
ती नाग आहे पाटील साहेब.
हा नाग घोणच वाईट बाबा.
इथं गोनस एक फिरते.
आणि इथं कशी घोणस?
इथं आहे एक गोनस, म्हणजे त्यांच्या वर सांगितलेल्या वर्णनावरनं म्हणतोय मी, ती गोनसच आहे.
हा, गोल गोल चक्रे. पण ते आता ह्या दिवसात दिसायला पाहिजे ना थंडीत.
मीटिंग पिरियड आहे त्यांचा, बाहेर निघते दिसते.
निघला तर काय,
बिगळ बिगळ जे दडण जादा असल्यामुळे तसं बाहेर
घोणच असेल तर आपण कोणत्याही परिस्थितीत रेस्क्यू करू तिला.
बारकेच आहे ते.
नाही बसतं, टेस्टर आहे साहेबांच्याकडे.
नाही निघते तो पण तिरकं.
तिला ते नाही बसलं.
त्यात खडा अडकला असतो ना, खड्या नाही तर माती असणार.
हा नागजातीचा साप आहे आणि इथं म्हणजे साप म्हणजे बसायला असं थोडंसं साहित्य ठेवलं आहे ना, इथं पण आसपास सापांची जरा जागा आहे आणि इथं घराच्या शेजारी फळं वगैरे साहित्य ठेवलेलं, त्याच्यामध्ये हा विषारी साप येऊन बसलेला आणि इथं मानवी वस्ती आहे आणि इथं म्हणजे एकाच ठिकाणी 2-3 नाग पकडले आहेत आणि त्याच्यापैकी हा एक नाग होता, तो इथं म्हणजे घराच्या शेजारी येऊन बसलेला, तेव्हा म्हणजे रेस्क्यू केला. आणि असा साप मानवी वस्तीत आला तर मारू नका, जवळच्या सर्पमित्राला बोलवा आणि जरी चुकून चावला तरी म्हणजे सरकारी हॉस्पिटलमध्ये ना अँटीव्हेनम नावाची लस असते, ती घेतल्यानंतर म्हणजे माणसाला काय होत नाही. त्याच्यामुळे चावल्यानंतर लगेच हॉस्पिटलमध्ये जाणं गरजेचं आहे. चावल्यानंतर विषारी साप. आणि तुम्ही <coughs> नाव काय तुमचं? सदाशिव शिंदे लांडगेवाडी यांनी भरपूर साप वाचवले, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन.
आणि महाराष्ट्रात तब्बल तू पहिली व्हायरल झालीस ती यांचा पाईपमधला नाग काढलेला, यांनी तो पाईपमध्ये पकडलेला, ज्याचे मिलियन्समध्ये तुला यूज दिले महाराष्ट्रात.
हा इथं
आणि सुरुवात हिची तुमच्यापासूनच सुरुवात झाली. पहिला तिचा व्हिडिओ तो व्हायरल झाला यूट्यूबद्वारे, छान आणि सुंदर. आणि याच वस्तीवर हां हां
आभार आमचं मानण्यापेक्षा आभार तुमच्या दोघांचं मानलं पाहिजे. तर तुम्ही कितीतरी निष्पाप जीवाला वाचवले. तर तुम्ही आला नसता तर आम्ही ती मारलाच असता, त्याला सोडत नव्हतो.
बरोबर बरोबर, मारलाच असता.
तुम्ही आल्यामुळेच त्याला तुमच्या हातात दिलाय.
नाही, तुमचा पण दोष नाही हो, कारण कसं आहे इथं मानवी वस्तीजवळ असल्यावर
मग आता इथं काय माझ्या पाठीमागे जनावर वगैरे बांधलेली आहे, ती माणसं फिरते ती, तरी आमचं ती बारका आलं नाही ना, तरी इथं सगळे ती बारक्या यांची मुलगी आहे ती सगळे फिरतच असते.
सगळं आणि सगळीकडे फिरतच असते ती.
त्याला काय कळायचं ते साप आहे आणि काय आहे.
आणि ताई तुम्ही अडखळ काढा, एक पकडला. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.